रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजचा आपला हा जो काही व्हिडिओ आहे तो ब्लॉग टाईप असणार आहे. आज मला नवरीची अर्जंट ऑर्डर काढायची आहे, त्यासाठी मी सकाळीच लवकर वरती आलेले आहे. बघू शकता मी बाहेरचं तुम्हाला हे दाखवते. ऊन खूप जास्तीचं पडतंय म्हणून मी नेट लावून घेतलेले आहे. पुढे जागा ओपन आहे म्हणून आपण तिथे नेट लावलेली आहे. आता मी माझ्या क्लासच्या लेडीज येत नाही तोपर्यंत मी माझ्याने जेवढं होईल तेवढं काम करून घेते, कारण मग क्लासच्या लेडीज आल्या म्हणजे परत त्यांना पण वेळ द्यावा लागतो. तर ही माझी नवरीची ऑर्डर आहे. एक नऊवार साडी आहे, परत घागऱ्यावरचं हे ब्लाऊज आहे, त्यानंतर घागरा देखील आहे लग्नाचा. ठीक आहे, तर मला हे सर्व आयटम आजच्या आज रेडी करायचे आहेत, बिलकुल झटकेपट. त्यासाठीच मी सकाळीच लवकर लवकर ह्या कामाला लागलेली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला संपूर्ण नऊवार साडी, घागऱ्यावरचं ब्लाऊज तसंच घागरा कशा पद्धतीने स्टिच करतात हे दाखवणार आहे.
आपण नऊवारी साडीची कटिंग करणार आहेत, त्यासाठी मी दोन मीटर इथं अस्तर घेतलेला आहे आणि आज आपण बनवणार आहेत शाही मस्तानी. ठीक आहे, शाही मस्तानी साडी आपल्या कस्टमरने आपल्याला सांगितलेली आहे, तर तीच मी तुम्हाला आज इथं कटिंग आणि स्टिचिंग म्हणजे ब्लॉग टाईपच दाखवणार आहे. कारण याआधी देखील माझ्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत की ज्यांच्यात मी तुम्हाला शाही मस्तानी, राजलक्ष्मी सर्व प्रकारचे जे नऊवारी साड्या आहेत त्या अगदी डिटेलमध्ये कटिंग तसंच स्टिचिंग स्टेप बाय स्टेप दोन व्हिडिओ तीन व्हिडिओ असे करून मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आज मला खूपच एकदम अर्जंट ही ऑर्डर काढायची आहे. नवरीची ऑर्डर खूप अर्जंट आहे. तर आजच्या आज मला बघा नऊवार साडी, परत तो घागरा स्टिच करायचा आहे, हे ब्लाऊज बघू शकता. हे एवढे आयटम मला आजच्या आज रेडी करायचे आहेत. तर आता आपण कटिंगला सुरुवात करणार. जास्त वेळ वाया न घालवता फटाफट कटिंग करणार. तर माझी मी जी नऊवार साडी शिवून देते कस्टमरला त्याला माझे संपूर्ण दोन मीटरचा अस्तर मला लागत असतं. जर हाईट जास्त असली नवरीची तर मग दोन मीटरहून जास्त देखील आपल्याला अस्तर लागू शकतं, सव्वा दोन मीटर अडीच मीटर पर्यंत. ठीक आहे, आता हे दोन मीटर अस्तर आहे. तर आपण काय करणार, सर्वप्रथम आपण ही जी साडी आहे ही साडी आपण बाजूला ठेवणार, कारण आपल्याला सर्वप्रथम अस्तरवर कटिंग करायची आहे. आणि अस्तरवर कटिंग आपण कशी करतो ते आता इथे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. आणि डिटेलमध्ये बघायची असेल, जसं की मी तुम्हाला सांगितलं, तर डिटेलमध्ये व्हिडिओसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही शाही मस्तानी साडीची संपूर्ण कटिंग बघू शकता. अगदी फ्री साईजसाठी, कुठल्याही साईजसाठी तुम्ही बनवणार तर तुम्हाला एकदम सोपी अशी योग्य ती मेथड मी तुम्हाला तिथं दिलेली आहे. इथे आपल्याला उंची जेवढी आहे, आपण ब्रायडलची जी उंची मोजून घेतलेली आहे साडीची, तेवढीच उंची आपल्याला इथं टाकायची आहे. त्याच्यात आपल्याला मायनस प्लस काहीच करायचं नाही, कारण आपण वरती नेफा लावून घेतो. तीन ते अडीच इंचच्या तयार नेफा आपला येतच असतो, त्याच्यात आपली उंची बरोबर आपण म्हणजे वाढवू शकतो. तर जेवढी उंची आहे, आता एकोणचाळीस इंच माझ्या हे नवरीची उंची आहे आलेली, तर मी तेवढीच घेणार आहे इथं.
तर अर्जंट ऑर्डर असल्यामुळे मी अशा पद्धतीने माझं काम करून घेते. आता साडीची कटिंग वगैरे करेल तोपर्यंतच माझ्या ज्या क्लासच्या लेडीज आहेत ते येतील, कारण त्या खेड्यावरून येतात. मग ते येतील तोपर्यंत माझी साडी कटिंग झालेली असेल. पुढचं मी तुम्हाला त्यांच्यासोबतच दाखवणार आहे. खूपच एकदम मस्त मजा देखील आलेली आहे क्लासमध्ये. तर तुम्ही ब्लॉग जो आहे, हा जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा, कुठे स्किप नका करू. एकदम संपूर्ण मी साडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तसंच ब्लाऊज देखील आणि घागरा कसा स्टिच करायचा हे देखील मी तुम्हाला सविस्तर तिथं सांगितलेलं आहे. तर ब्रायडलचा घागरा तुम्ही कशा पद्धतीने स्टिच करू शकता किंवा तुम्हाला कुठं काही प्रॉब्लेम येऊ शकेल का, आणि जर आलं तर मग तुम्ही कशा पद्धतीने करू शकता याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आज इथं देणार आहे.
तर आपण बघा इथं अशा पद्धतीने मी मापं टाकून घेतलेले आहेत. सर्वप्रथम तर आपण संपूर्ण उंची घेतलेली आहे. ठीक आहे, पूर्ण उंची आपली जेवढी काही आहे तेवढीच आपण इथं घेतलेली आहे. त्यानंतर सीटघेरचा आपण माप टाकलेला आहे. इथून वरून आपण साडे चौदा इंच घेतलेला आहे, मी इथं तुम्हाला लिहून दिलेलं आहे. त्यानंतर इकडून देखील आपण इथं साडे चौदा घेतलेला आहे आणि इथं आता हे आपण किती इंच आतमध्ये घेतलेलं आहे, दोन इंच. ठीक आहे, हे आपण दोन इंच आतमध्ये घेतलेलं आहे आणि दोन इंचाची लाईन आपण सरळ अशी वर मॅच केलेली आहे आणि इथून असं सीटघेरचा आपण असं जे आकार दिलेला आहे. त्यानंतर खाली बॉटमला बघा साडेसात इंच मोजून घेतलेला आहे बॉटम, तयार बॉटम सातचा अवतार आपण साडेसात घेतलेला आहे आणि अशी क्रॉस लाईन आपण इथं सीटघेरपर्यंत मॅच केलेली आहे.
तर जसं की मी अस्तरवरती सर्वप्रथम पॅन्टची मार्किंग केलेली आहे, तर आपण जशी मार्किंग केली तसंच आपण इथं कटिंग करून घेणार आहेत. ही आपली साधी पॅन्ट मी इथं कटिंग केली. त्यानंतर आपण साडी घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला साडीमधून पदर कट करायचा आहे. सव्वा दोन ते अडीच मीटर आपण पदर घेत असतो. ठीक आहे, तर मी इथं बरोबर आपल्याला हाईटनुसार पदर कमी जास्त कटिंग करता येतो. थोडा क्रॉस पार्ट मी पदरचा काढलेला आहे वरच्या दिशेने. पदर कटिंग करून झाला त्याला बाजूला ठेवायचं. त्यानंतर आपण ही जी पॅन्ट कट करून घेतलेली आहे, दोन्ही पायाची जी बाजू आपण कट केली म्हणजे साधी आपण पॅन्ट कट केलेली आहे ती आता आपण इथं डबलमध्ये साडीचा कापड मी इथं घडी करून घेते की जेणेकरून एक सोबत आपले दोन्हीकडचे जे पाय आहेत ते इथं कटिंग होतील, म्हणजे पॅन्टची आपण इथं कटिंग करणार. वरचा काट आपण काढून घेतलेला आहे, बरोबर आहे त्या आकारानेच आपल्याला इथं कट करायचं आहे. मी थोडंसं पण कापड एक्स्ट्राचा इथं घेतलेला नाही आहे, म्हणजे आजूबाजूला तुम्ही थोडा एक्स्ट्रा घेऊ शकता, स्टिचिंगनंतर तुम्हाला बरोबर मापात कट करता येईल.
ठीक आहे, आता आपलं बघा पदर कट झाला, आपलं पॅन्ट कटिंग झाली. आता मी इथं डबल काष्टा कट करणार आहे. स्टेप बाय स्टेप सर्व पार्ट आपल्याला कटिंग करायचे असतात. काष्टा कट करण्यासाठी मागचा जो डबल काष्टा आहे तो कट करण्यासाठी मी हा जो काही आपलं पॅन्टची एक बाजू होती ती इथं ठेवून घेतली. खाली उंचीला मी पाच ते सहा इंच जास्त घेतले आणि असा राऊंड शेप देत आता मधून हा जो काही फोल्ड आहे तो फोल्ड आपल्याला मोकळा करायचा आहे की जेणेकरून डबल काष्टा म्हणजे दोन काष्टे आपले इथं मागचे आपल्याला कट करायचे आहेत. अशा प्रकारे बघू शकता. आता डबल काष्टा देखील आपला कटिंग झाला, आपण त्याला बाजूला ठेवणार. आता आहे आपल्याला कटिंग करायचं मेन पार्ट म्हणजेच आपल्याला झिगझॅग जो पट्टा आहे शाही मस्तानीचा तो आपण संपूर्ण राहिलेल्या साडीमध्ये बनवणार आहेत. तर साडी आपल्याला पूर्ण पुरत असते का, आणि जर पुरत नसली, जर अपूर्ण पडते तर मग तुम्ही जो झिगझॅग बेल्ट आहे तो पूर्ण कसा करणार याची देखील मी तुम्हाला सविस्तर माहिती इथं देणार आहे. तर खरंच आजचा हा जो काही ब्लॉग आहे, व्हिडिओ आहे तो पूर्ण कंटिन्यू करा की जेणेकरून तुम्हाला देखील खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती इथं मिळणार आहे. आता मी सर्वप्रथम इथं दोन प्लेट टाकून घेतलेल्या आहेत, एकदम सारख्या सारख्या मी दोन प्लेट घेतल्या, एकावर एक दोन प्लेट घ्यायच्या आणि त्यानंतर मग आपल्याला तिसऱ्या प्लेटपासून झिगझॅग प्लेट घ्यायला सुरुवात करायची आहे. प्लेटची रुंदी चार ते साडेचार इंच आपल्याला घ्यायची असते प्रत्येक याच्यासाठी. आता अशा पद्धतीने आपण संपूर्ण झिगझॅग बेल्ट जो आहे तो तयार करणार पट्टा आणि बघू आपण आपली साडी आपल्याला पूर्ण पुरते का, का आपल्याला तिथं जॉईंट देण्याची गरज पडते. बघा आता इथं आपला इथपर्यंत बेल्ट तयार झालेला आहे आणि पुढे साडीच्या एंडिंगला ग्रीन कलरचं कापड आहे थोडंसं आलेलं, तर आपल्याला तेवढा कट करायचा आहे, म्हणजे आपल्याला ही साडी पुरत नाही आहे. आता जो पॅन्ट होती ती पॅन्ट ठेवत आपण वरचा जो काही एक्स्ट्रा कापड आहे तो आपण कट करून घेणार. ठीक आहे, झिगझॅग बेल्टचा वरती जो काही कापड आला एक्स्ट्रा तो आपण कट केला. आता हा जो काही ग्रीनवाला पार्ट आहे तो आपण कट करणार, कारण आपली साडी आहे येलो कलरची आणि हे साडीला बाहेरच्या बाजूला म्हणजे शेवट आहे ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपण ही साडीला साडी जॉईंट करत बेल्ट पूर्ण करणार आणि साडी इथे मी आता स्टिचला घेतलेली आहे स्टिचिंग करायला. तोपर्यंत माझ्या क्लासच्या लेडीज देखील आल्या. आता तिच्याकडून मी जो पदर होता तो मागून घेतला. सर्वप्रथम आपण हे जे पाय तयार करून घेतलेले आहेत तिथं आपण पदर जोडून घेणार आहेत. कुठला पण एक बाजूचा पाय घ्यायचा आणि तिथं पदर जोडायचा आहे, म्हणजे सात इंच आपल्याला सीट गिरचा खाली घ्यायचा आणि मग प्लेट घ्यायला सुरुवात करायची आहे. आजच्या आमच्या ह्या व्हिडिओमध्ये खूप कॉमेडी झालेली आहे, ती म्हणजे अशी की आता दामिनी बघा माझ्या बाजूला बसलेली आहे, तिला फोन येतो तिच्या मैत्रिणीचा, ते फोनमध्ये बोलत बोलत तिचं एकदमच लक्ष जातं की शूटिंग चालू आहे आणि मी येते व्हिडिओमध्ये असं करत ती लगेचच उठते आणि म्हणजे उठण्याचा प्रयत्न करते, म्हणजे स्टूल मागे सरकवते, तर मागे सरकवत असताना त्याच्या स्टूल पडतो आणि ती देखील पडते खाली. खूप कॉमेडी झाली, सर्व बाकीच्या लेडीज खूप हसा हसत होत्या तिला, मला देखील खूप हसू आलं, पण मी थोडं माझं हसू कंट्रोल केलं, म्हणजे बरंच पार्ट असं गेला आमच्या त्या वेळमध्ये, ते मी कट केलेलं आहे.
परत पुन्हा बसली ती ब्लाऊज स्टिच करायला. तोपर्यंत माझी साडी देखील बघा, मी आता साईडला जो आहे तो ज्या पायाला पदर जोडला त्याच पायाला आपण डबल काष्ट्याचा एक पार्ट जोडला आणि दुसऱ्या पायाला एक पार्ट जोडलेला आहे. सर्वप्रथम आपण पदर स्टिच केलेला आहे, नंतर डबल काष्ट्यासाठी दोन्ही पायांना आपण काष्टा जोडून घेतला. आता सर्वप्रथम आपण इथे डबल काष्ट्याची फिनिशिंग करणार आहे, म्हणजे जो मागचा काष्टा आहे त्याला आपण व्यवस्थित असं तयार करणार. बघू शकता, आतापर्यंत मी तुम्हाला शाही मस्तानीचे खूप डिटेलमध्ये व्हिडिओ दिलेले आहेत, एकदम मोजून मापून कुठं कसं किती इंच घ्यायचं, कशी टीप टाकायची किंवा मागचा काष्टा कसा घ्यायचा, प्लेट कशा घ्यायच्या, सेंटरला सेंटर जॉईन करायचं, ते मी आता लगेचच इथं करते. म्हणजेच की मी माझं काम करण्याची पद्धत कशी आहे किंवा मी कशा पद्धतीने कपडे शिवून घेते हेच मी तुमच्यासोबत शेअर करते आणि एक तुम्हाला इथं माहिती देखील मिळते की कशा पद्धतीने आपण काम करू शकतो एकदम झटकेपट. बिलकुल मला ही नवरी चार वाजेला येणार होती, चार ते पाच वाजेला, तोपर्यंत मला तिची साडी, घागरा आणि ब्लाऊज हे सर्व काही रेडी करायचं आहे. आता माझ्या मागच्या काष्टाची फिनिशिंग झाली. आता आपण हा पुढचा झिगझॅग बेल्ट घेतलेला आहे, त्याला सर्वप्रथम वरच्या ज्या प्लेट्स आहेत तिथं आपण टिप टाकून घेणार, म्हणजे पिना काढून वरती टिप टाकून घ्यायची आहे. आणि मग हा जो बेल्ट आहे तो आपण ज्या पायाला पदर जोडून घेतलेला आहे त्याच पायावरती आपल्याला हा बेल्ट जोडायचा आहे. आता इथं मी इथं पायाचा सीट घेरचा आकार ठेवून घेतला आणि सीट घेर कट केलेला नव्हता तो कट केलेला आहे. सीट घेरचा आकार झिगझॅग बेल्ट उल उलट ठेवायचा असतो आपल्याला. सीट घेरपासून तर खाली बॉटमपर्यंत आपल्याला संपूर्ण हा जो काही बेल्ट आहे तो अटॅच करून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, सीट घेरपासून तर डायरेक्ट खाली पायाच्या बॉटमपर्यंत आपल्याला झिगझॅग बेल्ट जो असतो तो अटॅच करायचा असतो एका बाजूला. आता ह्या बाजूचा आपला सीट घेर बाकी होता स्टिच करायचा, तो आपण आता करणार आहेत. जो आपला पुढचा पट्टा जोडला गेला झिगझॅग बेल्ट, त्यानंतर आपण दोन्ही सीट घेर स्टिच केले. आता अशा पद्धतीने आपण ते सीट घेरला सीट घेर मॅच करायचा बरोबर समोरासमोर, म्हणजेच आपले दोन पाय इथं तयार आपण करणार आहेत. तर ज्यावेळेस आपण पॅन्ट रेडी करू तो करतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, पदर वरती काढायचा आहे. कमरेकडच्या बाजूने मी जसा की पदर वर काढून घेतलेला आहे, तुम्ही बघितलं असेल, म्हणजे आपल्याला आतमध्ये थोडा कापड आपलं पदर इकडे तिकडे स्टिचिंगला जायला नको म्हणून वरच त्याला काढून घ्यायचा. आणि जस्ट बिलकुल एक दोन शिलाईमध्येच आपली पॅन्ट इथं रेडी होणार आहे. डबल टिप मी टाकत असते नेहमी अशा पद्धतीने. लगेचच आपल्याला डबल टिप टाकून घ्यायची आहे, तेव्हाच चडचड चडचड आपली टिप टाकली जाते, कारण मशीन देखील एकदम फास्ट चालत असते आपली, म्हणून आपले कामं फटाफट होत असतात. आता बघू शकता अशा पद्धतीने पॅन्ट तयार झाली, तिला मी शिदी करून घेते आणि तुम्हाला दाखवते साडी कशा प्रकारे इथं आपली तयार झालेली आहे. बघू शकता आता हा झिगझॅग बेल्ट आहे तो देखील आपल्याला अटॅच करायचा आहे, बरोबर आपल्याला त्याला घ्यायचा आहे डाव्या पायावरती.
डाव्या पायाकडे त्याला ठेवत सेंटरमधून आपल्याला फक्त दोन ते अडीच इंच साईडला घ्यायचं असतं. आणि बघा, जसं की मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला, तुम्हाला डिटेलमध्ये बघायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तिथं अगदी सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. अशा प्रकारे आपली ही जी साडी आहे ती तयार झाली. आता मी साईडला त्याला आजूबाजूला दोन प्लेट घेणार आणि वरती नेफा अटॅच करून घेणार आहे. आता हा जो काही काट थोडाफार शिल्लक आहे तो काटच लावत आपण इथं नेफा तयार करणार. तोपर्यंत बघा हिने प्रियंकाने मोबाईलमध्ये एक गळा बघितलेला आहे बटरफ्लाय, आणि तो बटरफ्लाय तिने पेपरवर काढण्याचा प्रयत्न केला आणि मला दाखवायला आली की कसा झालेला आहे असा. तेवढ्यात माझी साडी देखील इथं तयार झालेली आहे, बघू शकता. आता मी इथं घागऱ्यावरचं ब्लाऊज घेतलं आहे नवरीचं, तर कप्स अटॅच करत आपल्याला ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. तर माझी एकदम झटकेपट शॉर्टकट पद्धत तुम्ही इथं बघू शकता. डायरेक्टच मी काय करते, उंची आणि घडीच्या मापाने मी इथं कटिंग करणार आहे. म्हणजेच मी बॅक आणि फ्रंट आयत आकारात कट करून घेते आणि मग ब्लाऊज देखील मी तुम्हाला दाखवेल कशा पद्धतीने. तर ह्या ब्लाऊजवरती देखील स्टोन वर्क आहे, तर जेवढं मला मार्जिनमध्ये स्टोन अडतायत तेवढे स्टोन मी त्यांना काढायला दिलेले आहेत. म्हणजे मला माझ्या क्लासच्या बायांची देखील मदत मिळाली, तर माझे काम लवकर लवकर फटाफट इथं झालेले आहेत. तर मी बघा फक्त आयत आकाराचे दोन घड्या कट केलेल्या आहेत बॅक आणि फ्रंटसाठी, बघू शकता. कुठलाच गळा नाही किंवा शोल्डर किंवा मुंडा खोली आपण काहीच मार्किंग केलेली नाही आहे. बिलकुल जसं आहे तसंच मी उंची आणि घडी ह्या पद्धतीने मी बॅक आणि फ्रंट इथं कट करणार आहे. आता स्लीव्ज देखील कट झालेले आहेत, लॉंग स्लीव्ज आपल्याला बनवायचे आहेत. तर मी ब्लाऊजची कटिंगच तुम्हाला इथं दाखवलेली आहे, कारण घागरा देखील बनवायचा आहे. तर ब्लाऊज फायनली माझ्या इथं मी स्टिच करून घेतलेला आहे आणि स्टिचिंग नंतर ब्लाऊज आपलं बघा अशा प्रकारे तयार झालेला आहे. मी मस्त छानपैकी पुरण्यांची लेस लावून घेतलेली आहे ब्लाऊजला स्लीव्जवरती, तसंच पुढच्या बाजूला, कारण मागे हुक असल्यामुळे आपण तिथं लेस लावून घेतली. आत्ता मी इथं घागरा स्टिच करायला घेतलेला आहे. तर घागरा स्टिच करत असताना खूप प्रॉब्लेम येतात, ते म्हणजे असे की याला बघा जर स्टोन असतील तर सर्वप्रथम तुम्हाला एक लाईनमध्ये संपूर्ण स्टोन काढायचे आहेत. परत याला हातात ॲडजस्ट करायला खूपच थोडं अवघड आहे. तर बघा फायनली मी हा जो घागरा आहे तो स्टिच करते. आणि जसं की मी क्लासच्या लेडीजला नाहीच सांगितलं होतं, आज म्हटलं सुट्टीच देते तुम्हाला, पण तरी देखील त्या आल्या आणि त्यांनी होम थिएटर लावून आता मस्त गाण्यांवर डान्स करतायत आणि मला देखील गाणे म्हणतायत. तर खूप एन्जॉय होतो क्लासमध्ये, एकदम मस्त मजा येते. सर्व जर जमल्या तर खूप छान अशी मजा करतात आणि कामं पण एकदम मस्त छान असे होत असतात. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे सर्व एकदम मस्त नाचत गात आमचं हे काम पूर्ण झालेलं आहे.
म्हणजे कसं आहे, क्लासच्या लेडीचे देखील घरी जरी काम होत नसलं तरी माझ्याकडे येऊन काम त्यांचे होत असतात, कारण खूप मजा येते आणि कंटाळा येत नाही, एकदम मस्त एन्जॉय करत सर्व काही कामं करत असतात. आता इथं घागरा बघा, खालच्या बाजूला एकदम कडक बॉर्डर होती, तिथं मी हाताने स्टिच केलेला आहे, जसं की मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे.
एक बाई बसलेली आहे, तिला हुक लावायला दिलेलं आहे मी. ही चिडे आडे काढते आणि ही Damini silent killer Damini princess cut ब्लाऊजची cutting करते. ओके, आणि आता आपण करूया आपला ब्लॉग जो आहे तो आता संपवूया आजच. नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी वेगळं.